केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या. प्राथमिक व माध्यमिक शिक्षक सक्षमीकरण टी ओ टी तालुकास्तरीय प्रशिक्षण मातोश्री कमलाताई ठमके इंग्लिश स्कूल कोठारी येथे दहा फेब्रुवारीपासून पाच दिवसीय प्रशिक्षण सुरू झाले आहे. सदरील प्रशिक्षण कार्यक्रमाचे उद्घाटन किनवट पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी सन्माननीय गंगाधर राठोड यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी शिक्षण विस्तार अधिकारी संजय कराड, जिल्हा परिषद मुलीचे हायस्कूल मुख्याध्यापक नाना पांचाळ सर, केंद्रप्रमुख वाकड सर, हमदे सर, काळे सर, शेख सर आदी उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाची प्रस्तावना राज्यस्तरीय प्रशिक्षक माननीय काळे सर यांनी केली, तर गटशिक्षणाधिकारी श्री गंगाधर राठोड सर यांनी या प्रशिक्षणार्थींना सविस्तर मार्गदर्शन केले. सदरील प्रशिक्षणात प्राथमिक व माध्यमिक स्तरातील सर्व शिक्षकांनी प्रशिक्षण कालावधीमध्ये योग्य ज्ञान आत्मसात करून नवीन शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी त्या ज्ञानाचा वापर करावा. प्रशिक्षणार्थी शिक्षकांनी पूर्ण वेळ प्रशिक्षण करावे अशा सूचना केल्या. प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण काळात चहापाण्याची व जेवणाची उत्तम सोय करण्यात आली आहे. केटीएन महाराष्ट्र न्यूज, किनवट, नांदेड. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.